कोणतीही संस्था असो की संघटना, त्याचा सभासद हा एकमेव व्यक्ती असतो जो संघटना वाढीकरिता दुवा असतो. त्याच्या सहकार्यामुळे संघटनेची भरभराट होण्यास मदत होते. त्यासाठी संघटनेच्या सभासदांची एकनिष्ठता हीच खरी संघटनेची ताकद असते, असे प्रतिपादन नरेंद्र रहाटे, केंद्रीय सरचिटणीस यांनी केले. ते महाराष्ट्र नवनिर्माण वीज कामगार संघटनाद्वारा आयोजित स्नेहमिलन सोहळा कार्यक्रमात बोलत होते. स्नेहबंध सभागृह, ऊर्जानगर वसाहतीत येथे आयोजित संघटनेच्या स्नेहमिलन कार्यक्रमात नुकताच पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नरेंद्र रहाटे, केंद्रीय सरचिटणीस, मनसे संघटना, उद्घाटक ज्ञानेश्वर ढोमणे, उपमुख्य अग्निशमन अधिकारी, CSTPS, प्रमुख अतिथी हरीश रहाटे, केंद्रीय सहसचिव श्रावण चव्हाण, मुख्य सुरक्षितता अधिकारी, CSTPCS, Prashant Narad, अध्यक्ष, मनसे संघटना, महावितरण चंद्रपूर, विक्की राठोड, अध्यक्ष, मनसे संघटना, CSTPS, Raj Vemula, कार्याध्यक्ष देवराव कोंडेकर, देवेंद्र मालुसरे, मुख्य संघटक धर्मेंद्र कडाके, कोषाध्यक्ष, तसेच महिला पदाधिकारी वंदना मनपे, कमल चिवंडे, रुपाली मरसकोल्हे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात मान्यवरांनी संघटनेच्या पदाधिकारी व सभासदांकरिता बहुमूल्य मार्गदर्शन केले. यावेळी संघटनेच्या सेवानिवृत्त सभासदांचा तसेच नवीन जोडलेल्या सभासदांच्या मान्यवरांच्या हस्ते भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभाष शेडमाके, केंद्रीय सचिव, मनसे संघटना यांनी केले. प्रस्तावना देवराव कोंडेकर यांनी तर आभार नारायण चव्हाण यांनी मानले. शेवटी स्नेहभोजन घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाला संघटनेचे पदाधिकारी व सदस्यांची बहुमूल रिपीट या कार्यक्रमाला संघटनेचे पदाधिकारी व सदस्यांनी बहुसंख्येने उपस्थित होते. Bureau NEWS7 MARATHI, Chandrapur.